तर सगळ्यांना नमस्कार बघा. आणि ह्यांचा तर व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल बघा. का तर शूटिंगमुळेच आमची भांडणं झाली होती. शूटिंगमधलं काय मला एवढं जमत नाही, किती पण प्रयत्न केला तर शूटिंगमध्ये काय इतकेही नाही आहे, पण तरी शिकवतात म्हणून मी थोडं थोडं शिकते आणि तसं डायलॉग इथे म्हणते. पण माझ्या तोंडातूनच नाही आलं तर आणि चुकलं तर त्याच्यामुळे ती वैतागतात. ती माझ्या वैतागल्यानंतर मला इतका राग येतो ना, इतकं मी रागाला जाते, मग काय होतं काय माहीत. म्हणून मी डायरेक्ट म्हणते मला शूटिंगच नाही करायचं, असं घेते डायरेक्ट. आणि बघा आमची भांडणं पण झाली होती मागच्या वेळेस. इथं आत्या पण नव्हत्या आणि आपा पण नव्हते, त्यांनी आता सांगितलंच बघा. आपा पण नव्हता आणि आत्या पण नव्हत्या इथं. नुसतं ह्यांचे शूटिंग म्हणजे सागर इथे होता आणि शंभू शाळेत गेला होता आणि कृष्णा पण शाळेत गेला होता. तर राग राग म्हणले भर तुझे कपडे ते, म्हणजे मी आवरलंच होतं नेमकं आणि खाली कपडे धुवायलाच गेले होते बघा पार्किंगमध्ये. कपडे धुवायला गेले, निरम्याचं पाणी केलं, कपडे खाली ओतले, निरम्यात मी कपडे घालणार होते तोपर्यंत ह्यांनी खाली आले, <clears throat> मारलं फिरलं काय नाही तसलं, फक्त मला खवळलं, काहीच बोललं नाही. खाली आलं, हाताला धरलं माझ्या आणि ओढलं मला, ओढलं असं वरती आणलं, वरती आणलं मला, म्हणले कपडे भर. मग माझ्याकडं मोबाईल होता बघा, म्हणून मी ताईंना फोन लावला. मग रडत रडत फोन लावला. म्हणलं ताई बघा की हो कसं म्हणतात ह्यांनी. ती आठवलं तरी माझ्या डोळ्याला पाणी येते बघा आणि रडायला येतंय लय आठवलं तरी मला. मग तिथनं मला खालनं त्यांनी घेतलं, खालनं घेऊन मला ओढत वरती आणलं बघा. आणि मला म्हणले की तुझी कपडे हे ती सगळी घे, तुला सोडचिट्टी ती द्यायची. म्हणजे मी फोनवर बोललेलं ऐकलं होतं बघा, ह्यांनी फोनवर बोलत होते तेव्हा, हां दाजी मला सोडचिट्टी द्यायची, मला ही बायको नकोच. म्हणजे मला पण असं लयच बोललं, बायका कोणाच्या किती किती काय काय करतात, किती नवऱ्याला साथ देतात, पण मला येत नाही त्याच्यात मी तरी काय करणार ना. त्याच्यामध्ये मी जास्तच रडत होते बघा. फोन ते बोलले, फोनवर बोलले त्यांनी, दाजी सोडचिट्टी द्यायची आणि सोडायचे पूजाला म्हणून. म्हणून मग इथनं आता माझ्याकडं मोबाईल होता, मग मी ताईंना फोन लावला, ताईंना मी सांगितलं. तर ताईंना सांगून मग बोलले. तोपर्यंत मग ह्यांनी ऐकलं, मी दार लावलं होतं, दार त्यांनी वाजवलं, मोबाईल माझ्याकडनं काढून घेतला आणि मोबाईल स्विच ऑफ करून त्यांच्यापाशी ठेवला. नंतर जास्तच रडायला आलं. म्हणलं आता ह्यांनी तर सोडायला लागले, मी तर कोणापाशी राहून राहणार तरी कुठं, ह्यांनी सोडलं तर लेकरं हे ते आणि डायरेक्टच मग कृष्ण शाळेत होतं. मी म्हणलं नाही कृष्णाला येऊ द्या, मी कृष्णाला घेतल्याशिवाय कुठंच जाणार नाही. तर लगेच म्हणजे जास्तच हे झालं, लयच बोलत होते ना. मी एक शब्द पण काहीच बोलले नाही, सॉरी पण नाही आणि काहीच नाही. म्हणलं आता काय होईन ते होईन, जी नशिबात आहे तेच होईन म्हणलं. तर ताई मला म्हणलं होत्या ये इकडं जिंतीला. मग जिंतीला गेलो. ह्यांनी म्हणलं अजिबात जिंतीला फिंतीला जाऊन थांबायचं नाही, राहायचं नाही, तू तुझ्या तुझ्या आईबापापाशी नेऊन मी सोडणार आहे आईपाशी. मग माझ्या एक मनात विचार आला, म्हणलं तिथंच आईची खायची पंचायत, ती मला सांभाळणार कुठनं ना, वरनं लेकरं आणखीन. कृष्णाला तर नेलंच नव्हतं त्या कृष्णासाठी, कृष्णाला घेतल्याशिवाय जायचंच नाही म्हणून कृष्णालाच घेऊन जायचं. मग परत सागर म्हणला मामी जावं तुम्ही, मी कृष्णाला घेऊन येतो. आपा पण तोपर्यंत आले बघा. मग आपा आपांनी कृष्णाला घेऊन म्हणजे नेमकं सांगितलं आपणला, मग तिथं ते कृष्णाला इथे घेऊन आले. तोपर्यंत जिंतीचा भाऊ आणि ताई, मग भाऊ एकदम तावत होता, मी तर लय रडत होते बघा, का तर मला कळतच नव्हतं तर काय करावं म्हणून, कळत नव्हतं काय करावं ते. मी आपली शांत खाली अशी मुंडकं घालून रडत बसले, का तर माझ्याकडे नाहीच विलाज होता ना, तर मला कोण सांभाळणार कोण नाही, आणि कितीक दिवस मी कोणाच्या दारात राहणार ना. त्याच्यामुळे जास्तच वाईट वाटत होतं बघा मला. ते आठवलं तरी मी बोलायला तरी लागले तरी माझं लय ही होतंय बघा, रडायला येतंय लगेच. तर बघा तिथं भाऊंनी मग ह्यांना ह्यांनी असे बसले, ताई इथं बसल्या, मी भिताडाला टेकून एकदम बसले, रडत रडत लय बसले बघा. रडत रडत बसल्यामुळं मग ह्या भाऊ बोलले तुला एवढंच कारणामुळं नको का बायको, तू काय शूटिंगसाठी बायको केली का, तू घे ना बाहेरचे ॲक्टर, ती काय नको म्हणती का शूटिंग घ्यायला. मी तर एकतर ह्यांना कुठल्याच गोष्टीला मी नाही म्हणत नाही बघा. नंतर म्हणत होते सपोर्टच करत नाही, साथच देत नाही, दुसऱ्यांच्या बायका किती देत. आता मला आलं असतं तर मी पूर्ण दिलं असतं. बस मस्त माझ्या मनात ना असं वाटतं मला सगळं यायला पाहिजेत, मला सगळं आलं तर म्हणजे बाहेरची दुनिया पण कळन ना कशी आहे कशी नाही, आणि लेकरांना पण शिकवण मी, पण मलाच येत नाही तर मी काय करणार ना. त्याच्यामुळं भाऊन हे त्यांना लय बोलले बघा. बोलून मग सांगितलं समजवलं त्यांनाही ते.
म्हणले मग भाऊ म्हणले बोलू तुझ्या आईबापांना, भावाला, कोण कोण लागतं ती बोलू. मग म्हणले तुला जे करायचं असलं तर मी सांभाळतो तिला, एवढंच तुलाही झालं असलं तर. तसं म्हणलं तरी मला इतकं रडा येत होतं ना, लय रडा येत होतं. आणि नेमकं काय करावं आणि काय नाही ती पण मला सुधरत नव्हतं, त्याच्यामुळे मी गप्प बसले होते. आणि भाऊ पण माझी गप्प बसले होते, खेळत होते भोवताल भोवताल, तिला काही कळत नव्हतं. आणि कृष्णाला काय नेलं नव्हतं, कृष्णा शाळेतच होता, त्याला मागणं आणलं सगळं जिकडं तिकडं झाल्यावर. व्हिडिओ काय बनवला नव्हता, ब्लॉग. ह्यांनी तर मोबाईल काढूनच घेतला होता बघा. मोबाईल काढून घेतल्यामुळं मी फोन पण कोणाला लावू लावू शकत नव्हते आणि काहीच नाही. मग त्याच्यामुळं सगळं इथे बोललं ह्यांना, मग काय झालं काय माहीत, समजवलं ह्यांना. तर मी परत असे लय रडत होते. ताईंनी मला जवळ ओढून घेतलं बघा, म्हणले ये इकडं. तर जवळ ओढून घेतल्यामुळं मी अशी जी ताईंच्या खुशीत मुंडकं घालून इतकी रडत होते ना, लय रडत होते बघा. तर जास्तच करत होत्या ना, एकदम जवळ घेतल्यामुळे ती. का तर ही गोष्ट माझ्या आईला पण माहीत नाही बघा, आईला इथे सांगितलं नाही आणखी ह्याच्यातलं. का तर मी माझ्या आईला कुठलीच गोष्ट काहीच सांगत नाही, का तर तिला कळत नाही, एकदम भोळी ती एकदम, म्हणजे जास्त तिला कळत नाही एवढं काय, त्याच्यामुळे मी काहीच सांगत नाही. आणि इतकं ह्यांनी हे केलं ना, म्हटले सोडून द्यायची, सोडचिट्टी द्यायची हिला. हे भाऊंनी पण लय बोललं बघा, मग बोलत होतं, म्हणजे तिला कोण नाही म्हणून तू तुझं तिचंही करतोय का, तिला आई बाप नाही, भाऊ नाही, बहीण नाही म्हणून तसं करतोय का म्हणून. तर समजून ती केलं. मग नंतर आप्पा आले, आप्पा म्हणले मग काय झालं, आत्या होत्या बघा गावाकडंच होत्या. तर मग आप्पांनी आत्यांना इथे सांगितलं. मग आत्या बी टेन्शनमध्ये आल्या, म्हणजे ताईंनी सांगितलं आत्यांना असावं म्हणून. तर भाऊ पण म्हणलं तू शूटिंगसाठी केली नाही बायको ती तेव्हा, का तिला यावं म्हणून तर निम नाही ना, तुझं घरदार लेकरं आहे ती सांभाळते ना, सगळे कलाकार माणसं आलेले सांभाळते, जेवाय घालते, मग वरच्या रूमपर्यंत सगळं असतं की म्हणले तुझं कधी काय आहे का तुझ्याकडनं बोंब. ती अशी म्हणली का कधी मी करणार नाही म्हणून, स्वयंपाक इतक्या जणांचा बनवणार नाही, का तर मी सगळ्यांचं केलंय बघा. शूटिंगची जेवढे माणसं होती का तेवढ्यांचं सगळ्यांचं स्वयंपाक, चहा पाणी, नाश्ता, त्यांची कपडे धुण्यापासून सगळं केलंय बघा. कुठली तरी बायको करण का इतकं सगळ्यांचं काय तर. तर मी केलंय बघा सगळ्यांचं, जेवढी इथं शूटिंगला होती त्यांची कापडं पण धुतल्यात मी.
कृष्णाला बघत बघत. त्याच्यामुळे मी ताईंना सगळी गोष्ट सांगते आणि सारखंच म्हणतात हा ताईला फोनवर बोलतील, बोलत बसतील. त्याच्यामुळे मी ताईला सांगते सगळं जी काय असेल ते मी ताईला सांगते. का तर ताई पण एक बहिणीसारखी बहीण, जी ह्यांची बहीण आहे तशीच माझी पण बहीण आहे ती. इतका जीव लावतात ना, लय जीव लावतात मला. त्याच्यामुळं सगळं ताईंना सांगते काय नाही ते. पण भाऊ पण म्हणतात हो काय काय तुला हे झालं तर मला सांग, सगळ्या गोष्टी मी तुला हे करतो. म्हणून जिंतीच भाऊ म्हणतात मी खंबीरपर्यंत तुझ्या मागं उभा आहे, त्याच्यामुळे अजिबात तू भिवू नको, करू नको. का तर मला सारखं फोनवर हे ते विचारतात. काल का परवा दिवशीच पिऊ अशी वाटणी चालत होती, वाटणी लगेच ताईंना म्हणलं मी जाऊ काय बारामतीला, म्हणले बुट घेऊन जातो पिऊला, तसला वाजणारा भाऊ घेऊन येणार होता बुट. तर चला मला तर चला काय होतंय बघू आपण आता काय म्हणतात काय माहिती. बोलले तर नाही आणखीन काय ह्यांना बोलायचं तर प्रयत्न करते पण बोला नाहीत काय सध्या.